आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्री संत शेख महंमद महाराजांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ. श्री संत शेख महंमद महाराजांच्या मंदिराचा विषय लागणार मार्गी, माजी मंत्री बबनराव पाचपुते. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्री संत शेख महंमद महाराज दिंडी पालखी सोहळा आज सकाळी पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. बाबांच्या पादुकांचे पूजन करत अभिषेक करण्यात आला. मयूर गोपाळ मोठे पाटील यांनी सपत्नीक पूजा केली. श्री संत शेख महंमद महाराज यांची प्रतिमा पालखीत ठेवण्यात आली होती. ही पालखी सुंदरपणे फुलांनी सजवलेल्या रथामध्ये सन्मानाने विराजमान करण्यात आली. मानाचे बैलजोडी या रथास जोडण्यात आले होते. सहकार्य करणारे सर्वच मान्यवरांचा यावेळी सन्मान करण्यात आला. बाबांची आरती झाल्यानंतर पालखी सोहळा श्रीगोंदा शहर प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झाला. संपूर्ण शहरास प्रदक्षिणा करण्यात आली. सर्वच रस्त्यावर नागरिकांनी व महिलांनी सडा रांगोळी केली होती. विविध ठिकाणी पाणी, केळी व लाडू वारकऱ्यांना वाटण्यात आले. बाजारतळावरील राम मंदिराच्या प्रांगणामध्ये अश्वाचे, त्याचबरोबर तुळशीधारक महिलांचे, पताकाधारी वारकऱ्यांचे तसेच पोलिसांचे गोल रिंगण पार पडले. या ठिकाणी अनेक महिला, नागरिक, वारकरी व माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष यांनी फुगडीचा आनंद घेतला. साळंदेवी रोडवर अनेक ठिकाणी नाश्ता, चहापाणी देऊन पालखीचे स्वागत करण्यात आले. आज दुपारची विश्रांती साळंदेवी मंदिरात होणार असून आजचा पहिला मुक्काम शेडगाव येथील मंदिरात होणार आहे. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ट्वेंटी बातचीत केली असता त्यांनी आपले मत व्यक्त केले.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आज आपल्या बरोबर माजी मंत्री बबनराव पाचपुते आहेत की आज श्री संत शेख महंमद महाराज यांचे तिसरं वर्ष असलेला पालखी सोहळा आज सुरू होतो आहे. या निमित्तानं अं, त्यांची आपण संवाद साधूयात. दादा, काय सांगाल, आज आपलं तिसरं वर्ष पालखी सोहळ्याचं आहे, आपण शुभेच्छा कशा द्याल?
तिसरं वर्ष हे चांगलीच गोष्ट आहे, कारण शेख मोहम्मद बाबा हे तुकाराम महाराजांच्या समकालीन. थोडा उशीर झाला पण ठीक आहे, काम चालू झालं त्यांचं. या ठिकाणी चांगलं मंदिर होणार आहे, येणारा जाणाऱ्याची सोय होणार आहे. त्यांचा उचित काळ किंवा त्यांच्यामुळे श्रीगोंद्याचा उचित काळ आलेला आहे. सुंदर असं पर्यटकांना चांगलं सोय होईल, भाविकांना चांगलं दर्शन होईल. बाबांनी काही चमत्कार करून दिलेले आहेत, ते सुद्धा लोकांच्या समोर येतील. त्यामुळे शेख मोहम्मद बाबा जनतेचे होते, सर्व लोकांचे होते. त्यांना कोणताही पक्ष किंवा संघटना किंवा धर्म चिकटलेला नाही. ते सगळे सगळ्या लोकांना, सगळ्या जाती, सर्व जाती सर्वांना बरोबर घेऊन जा बाबा होते. आणि तो उचित काळ आले नाही. लवकरच सगळं डेव्हलप करण्याची आमची तयारी आहे. शासन मदत करायला तयार आहे. थोड्या अडचणी त्या संपल्या, पुढचा कार्यक्रम बाबाच्या नावाने जय जयकार. बरोबर जाणाऱ्या वारकऱ्यांना, सगळ्या वारकऱ्यांना शुभेच्छा. मी दरवर्षी माऊलींच्या रथाबरोबर राहतो किंवा त्यांच्या पालखीत राहतो. काले जाऊन आलो, पण घसा नीट नसल्यामुळे आता पुढे जाणार नाही. मी माझी धर्मपत्नी वारी ते तेवीस वाऱ्या झाल्या, माझ्या पंधरा वाऱ्या झाल्या माऊली बरोबर. त्याच्या आधी सायकलवर पाय पाय गेलेलो वेगळे. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेच्या किंवा सगळ्या जनतेच्या रक्तात थेंबा थेंबा विठ्ठल आहे. त्या विठ्ठलाला मानणारे, त्याची भक्ती करणारे जेवढे संत असतील तेवढे वारकऱ्यांचे संत आहेत. असं म्हणून शेख मोहम्मद म्हणून हे आमचे संत आहेत, वारकऱ्यांचे संत आहेत. त्यांना कोणी जाती धर्म पक्ष जोडू नये, उत्तम काम होईल बाबा ही अपेक्षा. धन्यवाद.
या ठिकाणी दादांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की लवकरच बाबांच्या मंदिराचा जो वाद आहे तो मिटणार आहे आणि सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभं राहणार आहे, अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. नक्कीच ही इच्छा लवकर लवकर पूर्ण होईल अशीच अपेक्षा. Shrirang Sale, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.